Hi guys, good morning. तर कसे तुम्ही सर्व? आता आमची सिच्युएशन तुम्ही बघू शकता. पहिला बघा, अशी बसलो ना आम्ही काहीतरी आणि आम्ही चाललो मावशीच्या हल्दीला. तर चला सांगते की माझे फक्त मावशीच्या हल्दी, लग्न विग्न येत चालू असते गाईज. आणि हिला बघा गाईज, तिजोरीमधनं हात नाही टाकून देत. बघा, नुसता मेकअप, नुसता मेकअप. इथं नॅचरल ब्युटी, फक्त लिपस्टिक. गाईज, तर आता आलो आम्ही स्टेजवर.
हॅलो गाईस.
बघा नवरी मावशी बरेच नाही. हा बरोबर. काय
हॅलो गाईस.
फोटो काढू
फोटो काढ ना. फोटो निकाल रे.
गाईस? तर आता झाली मावशीला हळद बिलद लावली आणि जेवलं बिवलं नाही. आता चालू निधी संच्याकडं आणि ही कशी करतो काय माहिती. आम्ही इतकं खोलायला because मला चार्जर पाहिजे म्हणून. घे फोन धर, फोन धर.
बोललो ना मी, खोलता येते मला. कमी नको समजू मला.
बॅग घ्यायची होती.
आवरा सामान तो ठेला वाट ठेला.
मग काय चुतायचं तर काय तरी. मी नाही घेत आवरा. आवरा कोण घेई?
ब्लॅक
गप्प ना जरासा. गाईस, त्याला वरडते. आता आम्ही थांबलो निधीला आणि सिद्धीला, त्यांची स्कूल आहे.
निधीने सिद्धीच येणार आहे फक्त.
अच्छा, सिद्धी आहे का? हा, म्हणजे सिद्धीला थांबलो, सिद्धी आहे आणि निधी घरी आहे. आणि याला बघा, किती मेंटल आहे ना गाईस, काय सांगू तुम्हाला.
आणि असं मेंटल केला.
मग अशी कटलवले मला.
आणि मला काय सबस्क्राईब करावे.
दात बघू.
त्यात बघ वाकडं तिकडं आई क्यूट आहे ही बघ पंडित आमची, पंडित आमची.
आता मग सिद्धीला थांबलो. ती फ्रेंड सोबत आहे, लक्ष नाही. रिॲक्शन बघा आता कुठून दिसत.
ओय!
ए सांडवशील ते.
ओय!
गाईस, रिॲक्शन चेक करा.
कशी आहेस? गुखा दुखू का बस चालेल.
गाईस बघा खुशी.
ये
हाय. आता निधी घरी आहे, निधीला जाऊन भेटू आपण.
किती
चला गाईस, आता यांची लिफ्ट खराब आहे. लिफ्ट खराब आहे. शायद दिवस
रानडे तुम्हाला काय नाही चालू झालं.
झिरोला जाऊन फर्स्ट यो.
गाईस डायरेक्ट पळाली, डायरेक्ट पळाली, उंदरासारखी धावली, कसली पळाली. गाईस बघा.
दोन सुकड्या बहिणी, दोन सुकड्या बहिणी.
हुई बहने मिलते हुए. गाईस नाही तर भांडत असतं, पण आता जरा प्रेम आलं.
अरे अरे
अरे गाईस, आता आम्हाला आईस्क्रीम खायची होती आणि आम्ही काय खोरं होते आयडिया केला. आम्ही बोललो आईस्क्रीम आणा आणि आमच्याकडे एक रुपये पण नव्हते, तर काय पैसे बिसे घेऊन आलो आम्ही. आणि यान्वी काय केलं का, डोनेशनच्या नावाची सगळ्यांकडशी साईन घेऊन पैसे मागला आणि नाव
पैसे घेतले. आम्ही बोललो की स्कूलचा हे आहे, तुम्हाला पैसे डोनेट करायचे बारकेपणासाठी ना.
एक तो भैया बोलतो आमच्याकडे पण असं चालूच आहे.
मग
ते पण 100 रुपये होते.
बाबा भाई आणि पैसे बी बघा गाईस, 50-50 रुपये दिलं. बाबा वा बाई वा, पण सॅल्यूट ना तुम्हाला, सॅल्यूट.
हा बघ ना, म्हणजे काय आई शपथ.
हसून हसून जीव गेला.
शपथ म्हणजे काय झाली काय?
ए पण कोणाला सांगू नका.
एक ऐका ना, एक भैया ऐसा किती साधा भोला होता यार तो.
नाही जाऊ मग आता आईस्क्रीम आणा. ए पण तुम्ही वाईट केलं विचारत चप्पल. गाईस आता आलो आम्ही चॉकलेट आईस्क्रीम घ्यायला. चॉकलेट ब्राउनी आईस्क्रीम काय ती घेतली, मस्त लागतंय बघा. चला आता चाललो वरती निधी त्यांच्या घरी. काय बनवलं बाबा?
कोंबडा आहे बा, मस्त आहे बा, चिकन भारी, गावठी कोंबडा,
बाबा मज्जा.
गावठी कोंबडा.
बाबा खाते गावठी कोंबडा गाईस. तर चला मामा आलाय खाली आणि तयारी बियारी केली मी नी. आणि काय ब्लॉग काय शूट करायला भेटला नाही कारण की चार्जिंग नव्हती फोनला म्हणून.
बाबा आता मी दुश्मन बाबा मुंबईला सपोर्ट कर.
आणि गब्बस ना मामाचं कालेली तर आता चालू. गाईस आता जेवायला बसलो आणि काय चिकन मटन खायला नाही गेलो कारण की उपवास आहे म्हणून. भाजी मंगळवार, इथंच मंगळवार नसते, बाकी निधीचा आणि माझा मंगळवार आहे म्हणून भाजी खाऊ आणि जाऊ जेवण बिवून झाल्यावर. भूक लागले, जेवताना नंतर भेटतो.
शेनू हाती घे.
आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला.
आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले, आम्ही स्वभावाने मूडमध्ये रुडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डुडवाले. पोर माझे वाचतान रस्त्यावर बसतान, माझी हटके सोच, आमचं काम विचित्र, बसल्या जागी हलवतो लांबचे सूत्र. माझ्या समोर कमवत कारण यमराज माझा मित्र डॉन. आम्ही स्वभाव
गाईस, त्यांचं गेम काय संपत नाही आणि मी कंटाळलो बाबा, कौशी तयारी करून आहे तरी पण किती वाजतांशी तयारी केली असेल नाही आणि अजून यांचं होत नाही. आमचा डान्स बिन्स केला, मस्त वाका डान्स केला, तरी पण व्हिडिओ काय काढायला नाही भेटला, समजून घ्या, ते कधीच भेटत नाही. आणि माझा आवाज चेंज झाला असं because पक्की रोखलो पक्की रोखलो. आणि यांचं खेळ बघायचं, बाबाला नोट तोंडाशी उचलायला सांगतो. गाईस तुम्हाला माहित बघा जाताना प्रीत दादा पण आलता,
ए पहिला बाजूला वा उचलेल पहिला.
डोक्याशी उचलत याला.
तोंडाशी नाही जमणार. यांना द्यावाचं नाही ऐसा समाज.
तुला दिलं ते उचल.
तोंडाशी असते बाय.
तोंडाशी तोंडाशी.
आयसा तुला अजून धंबा देईल. तोंडाशी उचल.
गाईस पैसे घेऊन पळाला बाबा, गायब.
नवऱ्याला चोरी करताना ये जा.
बाबा
तुम्ही काय ते बघा.
गाईज इनका ये हस्बैंड वो एक्स वाईफ हे प्रेमाची लपडी करणारी यांना हे चोरच भेटन चोर. ए भरत कोहली चोर हे.
गाईस पक्का टाइमपास केला यांनी आणि फायनली आता निघली लोक घरी जायला. बाबा मामा ठेवतो कचऱ्याचा डबा घेऊन चला राणी. बाबू मामा मामा हेअरस्टाईल दाखव जरा.
तू बाहेर पोय.
बाबा अशी ब्लॉग मध्ये असते माझे. गाईस मी इथंच आपला व्लॉग पण एंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग थांबा गामपूस द्या, जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आजचा व्लॉग कसा होता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हा दुसऱ्या व्लॉगमध्ये. बा आमचं बाबा आहे गाईस, बघा बाबा हाय कर.
बाबा
कोण आहे बोलतो बाबा? व्लॉग चालू आहे म्हणजे टीव्ही दिसशील युट्यूब. हाय बोल.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
बर.